इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण वर्ष दोन हजार पंचवीसमधील संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आलेले आहे. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. हिंदू धर्मशास्त्रात संक्रांतीच्या सणाला खूप विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते किंवा ज्या काही वस्तू ती परिधान करते ते आपण संक्रांतीच्या सणाला पूर्णपणे वर्ज्य करत असतो. तर त्यानुसारच यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग पूर्णपणे कसा टाळायचा, कारण आपण सणासुदीला सोन्याचे दागिने घालतो ते देखील पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय आपण पूजेमध्ये हळद वापरतो ती देखील पिवळे असते. त्यामुळे महिलांच्या मनात खूप सारे प्रश्न तयार झालेले आहे. यंदाची संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, मग आपण सोन्याचे दागिने हळद वापरायची की नाही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाची संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, मग सोन्याचे दागिने हळद या गोष्टी आपण संक्रांतीच्या दिवशी वापरायच्या का नाही याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्ष दोन हजार पंचवीस मधील संक्रांती देवीचं वाहन काय आहे, कोणत्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, कोणत्या दिशेला जात आहे याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. जातीने राक्षस आहे, कुमारिका अवस्थेत तिचं वय आहे, पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, अलंकार तिने हातामध्ये बांगड्या परिधान केलेल्या आहे, तिचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे, हातात चमेलीचं फूल आहे, तिचं अन्न गोड तांदळाची खीर आहे, उत्तर दिशेला जात आहे, पश्चिमेकडे ती बघत आहे, बसलेल्या अवस्थेत आहे. तर अशा प्रकारची वर्ष दोन हजार पंचवीस मधील संक्रांत आहे. कपाळावरती तिने चंदनाचा टिळा लावलेला आहे आणि गळ्यामध्ये मोत्याचे दागिने तिने परिधान केलेले आहे. तर अशा प्रकारची संक्रांत वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये असणार आहे. संक्रांतीच्या अगोदर आपल्याला चर्चा ऐकायला येते की या वर्षीची संक्रांत कशावर आहे. तर हेच मी तुम्हाला जे अगोदर माहिती सांगितली, तर या गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं असतं. या वस्तूंवरती संक्रांत असते. या वर्षीची संक्रांत अर्थात संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र किंवा साडी परिधान केलेले आहे, त्यामुळे संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य आहे, म्हणजेच पिवळ्या रंगाचा वापर या दिवशी आपल्याला करायचा नाहीये. मुळात पिवळा हा उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येत असतो. त्यामुळेच यंदा हळद वापरायची का, त्याचबरोबर सोन्याचे दागिने वापरायचे की नाही, कारण आपण सो सणावारांना सोन्या चांदीचे दागिने घालत असतो. त्यामुळे यंदाच्या संक्रांतीबद्दल महिला वर्गाच्या मनात खूप सारे प्रश्न तयार झालेले आहे.
इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि हिंदू पंचांगानुसार हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण आपण साजरा करतो. देवी संक्रांत म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून ही आई जगदंबीचंच दुसरं रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असं म्हटलं जातं. हीच आई जगदंबा म्हणजेच संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर वेगवेगळे वस्त्र शस्त्र परिधान करून येत असते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावात, शस्त्रात, वाहनात बदल होत असतात. दरवर्षी तिचं वाहन, शस्त्र, दिशा ह्या बदलत असतात. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते आणि कुठल्या वाहनावर येते या गोष्टींना खूप महत्त्व असतं. आपल्या हिंदू धर्मशास्त्र असं सांगतं की संक्रांती देवी ज्या रंगाचं वस्त्र परिधान करून येते तो रंग आपल्याला त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. तर या वर्षीची संक्रांती देवी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून येत आहे हे मी तुम्हाला सांगितलं. देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं असल्यामुळे, पिवळ्या रंगावर संक्रांत असल्यामुळे आपल्याला या वर्षीच्या संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी, वस्त्र, ड्रेस काहीही घालता येणार नाही. त्याऐवजी तुम्ही लाल, काळा, हिरवा, केशरी, पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी तुम्ही वस्त्र परिधान करू शकता. फक्त आपल्याला पिवळ्या रंगाचा कोणताही कपडा संक्रांतीच्या दिवशी घालायचा नाही आहे किंवा नवीन तुम्ही कोणाला वौसा देणार असाल तर त्यामध्ये देखील पिवळ्या रंगाचं वस्त्र आपण चुकूनही खरेदी करायचे नाही. तसंही विशेषतः संक्रांतीला काळी साडी किंवा काळ्या रंगाची वस्त्र खरेदी केली जातात, परिधान केले जातात. त्यामुळे तुम्ही संक्रांतीला काळ्या रंगाचं देखील वस्त्र परिधान करू शकता. किंवा संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालायची, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, कोणते रंग संक्रांतीच्या दिवशी घालणं शुभ आहेत याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथून तो व्हिडिओ बघू शकता. आता राहिला महत्त्वाचा प्रश्न, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सुगड पूजा करायची असते, त्यामध्ये तर आपल्याला हळदी कुंकू लागणारच आहे. मग त्या दिवशी हळदीचा वापर करायचा का नाही? सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढं महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षीची संक्रांत नेमकी त्याच पिवळ्या रंगावर आहे, त्यामुळे बऱ्याच महिलांचा गोंधळ उडालेला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्यामुळे या दिवशी हळदी कुंकवाला जर आपण हळद नाही लावली तर कसं चालेल? त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदीचा वापर करू शकता. आणि तसाही संक्रांती देवीने कपाळावरती चंदनाचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हळद वापरण्यात कोणतीही अडचण नाही. फक्त आपल्याला पिवळ्या रंगाच्या इतर वस्तू म्हणजे जसं की बांगड्या असतील, वस्त्र असतील यांच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. पण त्यामध्ये आपल्याला वस्त्रांपासूनच दूर राहायचं आहे. पिवळ्या रंगाचं कोणतंही वस्त्र आपल्याला संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचं नाही किंवा संक्रांतीसाठी पिवळ्या रंगाची साडी, कपडे आपल्याला खरेदी करायची नाही. बाकी हळद वापरण्याला कुठलीही अडचण नाही. तसाही देवीने कपाळावरती चंदनाचा टिळा लावलेला आहे. त्यानंतर सणवार म्हटलं की महिला वर्गाचं खास आकर्षण ते म्हणजे सजणं, सवरणं, नटणं, सोन्याचे दागिने घालणं. आणि त्यात संक्रांतीचा सण म्हटले तर सौभाग्यवती स्त्रिया संपूर्ण शृंगार करतात. मग अशातच आपली जी सोन्याचे दागिने असतात ती देखील पिवळ्या रंगाचे असतात, मग ती घालायची की नाही संक्रांतीला? तर या वर्षीच्या संक्रांतीला पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी आपण सोन्याचे दागिने घालू शकतो. सोन्याचं दागिनं हे काही वस्त्र नाही आहे, कपडा नाही आहे, ते शृंगार साहित्य आहे आणि देवीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहे, त्यामुळे तुम्ही मोत्याचे दागिने नाही घालायचे, सोन्याचेच दागिने घालायचे आहे आणि तो आपला एक शृंगार आहे. त्यामुळे शृंगार साहित्य असल्यामुळे आपण हळद, सोन्याचे दागिने हे संक्रांतीच्या दिवशी वापरू शकतो, घालू शकतो. सौभाग्यवती स्त्रियांचे हळदी कुंकू, दागिने, बांगड्या हेच तर खरे अलंकार असतं, शृंगार असतो. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सोन्याचे दागिने, हळद हे बिनधास्तपणे वापरू शकता. कोणताही गोंधळ किंवा कोणतीही शंका मनात ठेवण्याची गरज नाही. मुळात संक्रांती देवीनेच कपाळावरती चंदनाचा टिळा लावलेला आहे, गळ्यामध्ये मोत्याचे दागिने परिधान केलेले आहे, कुमारिका अवस्थेतील ती आहे. त्यामुळे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी जर संक्रांती देवीनेही सोन्याचे दागिने घातलेले असते तर आपल्याला कदाचित सोन्याचे दागिने घालायला अडचण आली असती, पण संक्रांती देवीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहे आणि कपाळावरती देखील तिने चंदनाचा टिळा लावलेला आहे. फक्त तिने वस्त्र पिवळ्या रंगाची परिधान केलेली असल्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायची नाही किंवा तुम्ही बांगड्या जरी भरणार असाल तर तुम्ही त्या पिवळ्या रंगाच्या भरायच्या नाही. सोन्याच्या घातल्या तर हरकत नाही, फक्त बाकी तुम्ही मेटलच्या असतील, वेल्वेटच्या असतील, काचेच्या बांगड्या असतील तर त्या पिवळ्या रंगाच्या चुकूनही खरेदी करायच्या नाही. तर बांगड्यांसाठीचे शुभ रंग कोणते आहेत हे देखील मी तुम्हाला त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, तिथे चेक करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षीची संक्रांत कशावर आहे, त्याचबरोबर पिवळ्या रंगाची वस्त्र, दागिने, हळद यांचा वापर आपण संक्रांतीच्या दिवशी करायचा की नाही याबद्दलची शंका देखील दूर केलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.